नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business school and चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटवर. हा कॉटनचा प्लॉट आहे, बघा एक नंबर प्लॉट आहे, जबरदस्त पानाची साईज तळहाता एवढी आहे, एक नंबर, खूप छान. कुठलीही न्यूट्रिशन डेफिशियन्सी नाही आहे, कुठलीही कीड नाही आहे. याला एक स्प्रे झालेला आहे आणि एक खताचा डोस झालेला आहे. तर ह्या कापसाला लावून आपल्याला पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत आणि ह्या कापसाचं अंतर आहे पाच फूट, दोन वळीतील अंतर पाच फूट आणि दोन झाडातील अंतर एक फूट. तर पाच बाय एक या पद्धतीने लावलेला हा कापूस आहे. आणि आपण आज इथं टापिंग घेणार आहोत. तीन फूट झाडा झाडाची वाढ आपली तीन फूट झालेली आहे आणि तीन फुटानंतर आपल्याला टापिंग घ्यायची इथं, म्हणजे आपल्याला कट करायचा शेंडा शेंडा आपण कट केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, जे गळफाटी आहे, गळफांदी ज्याला आपण म्हणतो वांजफांदी, ज्याला माल लागणार नाही अशी वांजफांदी असती झाडाची पहिली किंवा दुसरी, तर आपल्याला ही झाडाची वांजफांदी कट करायची आहे इथून. तर अशा पद्धतीने जर समजा आपण केलं तर आपल्याला पात्याची संख्या चांगली मिळते, पातं मजबूत आणि दर्जेदार येतं आणि ठोमदार असल्यामुळं फुल पण चांगलं उमलतं आणि बोंड पण चांगलं परिपक्व होतं. म्हणजे याच याचा अर्थ जर समजा आपल्या कापसाला जर समजा सरासरी शंभर बोंड जर असेल तर शंभर बोंड म्हणलं तर जरा सरासरी साडेतीन ते चार ग्रॅम कापसाचं बोंड असतं, म्हणजे शंभर ग्रॅम गुणिले साडेतीन म्हणजे साडेतीन किलो एका साडेतीन म्हणजे साडेतीन किलो सॉरी पस्तीसशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोला पंधरा ग्रॅम कमी, तर जवळपास अर्धा किलो आपल्याला कापूस झाडाला सरासरी निघतो. साडेचार ग्रॅम किंवा पाच ग्रॅम जर बोंड भरलं तर. आणि त्या आधी जर समजा आपण थ्री डी कटिंग केली आणि टापिंग केली तर आपलं बोंड भरतं मित्रांनो सहा ते सात ग्रॅम, म्हणजे साठ सहाशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम किंवा सातशे ग्रॅम, म्हणजे पाचशे ते सातशे ग्रॅमपर्यंत आपलं बोंड भरतं. आणि शंभर बोंड जर असेल तर आपल्याला एका झाडापासून पाऊण कुंड पाऊण किलो कापूस मिळतो, म्हणजे पंच्याहत्तर ग्रॅम, साडेसातशे ग्रॅम सॉरी साडेसातशे ग्रॅम कापूस आपल्याला एका झाडापासून मिळतो. तर अशा पद्धतीने जर समजा आपण झाडाचं पातं जर परिपक्व केलं आणि फूल जर एक नंबर चांगलं फुललं आणि बोंड जर परिपक्व केलं तर बोंडाचं वजन आपण दीडी वाढू शकतो आणि बोंडाची साईज पण वाढू शकतो, बोंडाचं वजन वाढू शकतो आणि झाडाचे बोंड पण बऱ्याचपैकी आपण वाढू शकतो. झाडाचा विस्तार पहा एक नंबर आहे. तर अशा पद्धतीने जर समजा आपण व्यवस्थापन केलं तर आपल्या एक एकर कापसामध्ये आपल्याला कोरडवाहूला कमीत कमी पंधरा ते वीस वीस क्विंटल आणि बागायतीला पंचवीस ते तीस क्विंटल असं उत्पादन मिळून जातं. भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी मुख्य अन्नद्रव्य नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आणि सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रल जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डम आणि क्लोरीन. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे घटक आहेत तिन्ही पण मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रो न्यूट्रल्स असं विभागून खत द्यायचं आहे आणि त्याचे डोस आपल्याला तीन करायचे आहेत. तीन डोसमध्ये हे खत विभागून द्यायचं आहे पंचेचाळीस पंचेचाळीस सॉरी पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे दीड दीड महिन्यांनी. तर पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसांनी आपल्याला हे जो डोस विभागून द्यायचे आहेत. असं जर आपण खताचं व्यवस्थापन केलं आणि स्प्रेचं शेड्यूल आहे आपलं अमावस्या आणि पौर्णिमा, दर अमावस्या आणि पौर्णिमाला आपण जर स्प्रे घेतला, मित्रकीड आणि शत्रुकिडी किडीचा जर विचार करून जर आपण स्प्रे घेतला तर आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पा उत्पादन आपल्या शेतामध्ये आपल्याला मिळून जातं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण भरघोस आणि दर्जेदार उत्पादन ही मित्रकीड आहे मित्रांनो, याचं संरक्षण करा. जी शत्रुकीड आहे तिला मारा आणि मित्रकिडीचं संरक्षण करा. हे टेक्निक आपण वापरून आपल्या शेतामध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, आज बऱ्याचशा अडचणी आहेत शेतकऱ्यांना की थोडे थोडे प्रॉब्लेम जरी असले तरी आवाढव्य सांगतात आणि सरळ दुकानावर जातात आणि म्हणतात साहेब कापसाची फवारणी करायची. तर तो दुकानदार खुर्चीत बसलेला आहे, तो दुकानदार तुम्हाला काय सांगेल आणि कोणतं कीटकनाशक नाशक देईल? तुमच्या शेतामध्ये काय आहे हे तुम्हालाच माहिती नाही तर तुम्ही त्याला काय सांगणार? त्यासाठी मित्रांनो एक गोष्ट, शिक्षण, education is the main point. तर शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यासाठी training workshop free of cost देत आहोत. तर शेतकऱ्यांनी फक्त इथं आपली सभा सभासद नोंदणी करायची आहे आणि सभासद नोंदणी करून आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट तंत्रज्ञान ट्रेनिंग वर्कशॉप आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्या शेतामध्ये लागवण कशी करायची, आपल्या शेतामध्ये न्यूट्रिशन किती आहेत, सॉईल टेस्टिंग करून घ्या, माती परीक्षण करा. जोपर्यंत आपल्या मातीमध्ये काय आहे हे समजणार नाही तोपर्यंत आपण आपल्या पिकाला काय टाकणार, ही सगळ्यात महत्त्वाची आणि कळीचा मुद्दा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण ट्रेनिंग वर्कशॉप घेऊ आणि शिकू आणि शिकून आपण पुढे जाऊ. तर मित्रांनो, ट्रेनिंग वर्कशॉप घ्या, शेतकऱ्याच्या शेतीशाळेमध्ये येऊन आपल्या आपलं नाव नोंदणी करा, रजिस्ट्रेशन करा आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये मिळवून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला आहे कॉटनचा प्लॉट. कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचा प्लॉट आपल्या शेतामध्ये घेण्यासाठी क्रॉप ट्रीटमेंट घेण्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी यावर संपर्क साधा किंवा व्हॉट्सअपवर कमेंट टाका आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यापर्यंत शेअर करा प्लीज, हीच एक रिक्वेस्ट आहे. जबरदस्त प्लॉट आहे, बहारदार पीक आपल्या शेतामध्ये उभं राहतं ते मित्रांनो फक्त मातीमुळं मातीमुळं. पहा ही कशी मुलायम माती आहे. मातीत पाहायचं, मातीत माती काय सांगते, माती काय बोलते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पहा किती हातानं मऊसूद माती आहे. आपल्याला चलताना असं वाटलं पाहिजे की आपण एखाद्या गादीवाफ्यावर चालतो का काय, असं वाटलं पाहिजे मित्रांनो. पहा पायाला किती मऊ अशी माती लागते. आणि मित्रांनो अशा मातीमध्ये पायानं चालायला आपल्याला मज्जा वाटते, मज्जा आहे ना. खूप छान. साहेब इकडे या, एक नंबर. तर मित्रांनो अशी माती आपल्या शेतामध्ये झाली पाहिजे आणि माती ही जिवंत असते ही गोष्ट लक्षात ठेवा. माती ही जिवंत असते म्हणूनच दुसऱ्या जीवाला ती जीवन देते. जीवो जीवस्य जीवनम या तत्वावर कृषी चालते. तर ह्या गोष्टी आपण थोड्याशा समजून घेतल्या पाहिजे. जंतुनाम जीवनम कृषी या ट्रेनिंग वर्कशॉपच्या गोष्टी आहेत. ट्रेनिंग वर्कशॉपमध्ये या ह्या गोष्टी जीवो जीवस्य जीवनम आणि जंतुनाम जीवनम कृषी आणि ऊर्जा विज्ञान ह्या सर्व गोष्टी आपण ट्रेनिंग वर्कशॉपमध्ये शेतकऱ्यांना उलगडून आणि समजून सांगतो. तर मित्रांनो हे टेक्निक आपल्या शेतकऱ्यांना मिळणं खूप आणि खूप गरजेचं आहे. खूप छान प्लॉट बहरदार आहे, जबरदस्त. या शेतकऱ्यांनी पूर्ण आपलं शेड्यूल पूर्ण अपलोड केलेलं आहे. आपण म्हणतो तसं लावगण केली, आपण म्हणतो तसं खत टाकलं, आपण म्हणतो तसं बियाणं वापरलं, आपण म्हणतो तसं फवारण्या अमावस्या पौर्णिमेचं शेड्यूल ठेवलं. तर अशा पद्धतीने जर समजा आपण आपल्या शेतामध्ये क्रॉप ट्रीटमेंट जर घेतली तर आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के मिळतच मिळतं, याची शंभर टक्के गॅरंटी.
पहा प्लॉट कसा वाटतो. लाईक आणि शेअर कमेंट करा मित्रांनो. खूप छान बहारदार प्लॉट आहे, एक नंबर, जबरदस्त है ना. मित्रांनो कसा वाटतो प्लॉट? एक नंबर ना? वाह, जबरदस्त, छान, मजा आ गया, एक नंबर.